तीस पस्तीस रुपये उगता, चाळीस रुपये उगता, चाळीस रुपये, चाळीस रुपये उगता, चाळीस, चाळीस रुपये उगता, चाळीस रुपये. तिकडे साठ आहे, ऐंशी, सत्तर आहे. चाळीस रुपये उचलल्यावर नाव सांगा. चला गवार, गवार, चला गवार घेणार गवार. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये किलो गवार, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. दुसऱ्याचे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस. तुला बोलायचं का? चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये. राशंकरबाई मांढरे.
नाही, चव्वेचाळीस नाही, एक्केचाळीस आहे.
हा, चव्वेचाळीस रुपये मांढरे जाधव. वीस रुपये किलो, एकवीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये. भैया घोडेगाव, घोडेगाव भैया. पालक, पालक बोला. शंभर, दोनशे रुपये, दोनशे, सव्वा तीनशे, चारशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सहाशे, अक-, अकराशे रुपये, अकरा, सव्वा बाराशे रुपये, बाराशे, सव्वा बाराशे रुपये शेकडा, स-, तेराशे रुपये शेकडा, सव्वा तेराशे रुपये शेकडा, साडे तेराशे रुपये शेकडा, साडे तेराशे रुपये शेकडा, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे रुपये मांढरे, अं, बाळू गडाकर, आंबटगे मौर.
हे आम्हाला द्यायच्या, आम्हाला द्या बर का.
दहा रुपये किलो, दहा रुपये आहे बोला, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, सव्वीस रुपये किलो, सत-, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, तेहतीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो आंबट, पस्तीस रुपये किलो आंबट मांढरी केदार मामा, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो आंबट केदार. दोनशे पुढं पुढं
मागच्या आलेले आम्ही दिवाळी.
दोनशे रुपये शेकडा, अडीचशे, तीनशे, तीनशे भेळा इथं बघून घ्या. तीन रुपयाला भेळा, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे, पावणे सातशे, सातशे, सातशे रुपये, सात रुपयाला भेळा. भेळा इथं बघा, दुकानावर येणार नाही, परत म्हणायचं नाही बारीक निघाला. सव्वा सातशे रुपये भेळा दुकानावर येणार नाही. साडेसातशे रुपये, साडेसातशे, पावणे आठशे, पावणे आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये जाऊन देऊ. आठशे, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे, साडेआठशे, साडेआठशे, पावणे नऊशे, पावणे नऊशे, पावणे नऊशे, पावणे नऊशे तुमचे नाहीत. नऊशे, सव्वा नऊशे, सव्वा नऊशे, सव्वा नऊशे तुमचे नाहीत. सव्वा नऊशे, साडे नऊशे, पावणे दहा, पावणे दहा, नऊशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये मांडरे घोडेगाव भैया. दोनशे, दोनशे रुपयाला वांग, तीनशे रुपयाला वांग, सव्वा तीनशे रुपये, तीनशे पंचवीस तीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस वांग, वांग तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपयाला वांग. ए फुलबाई, फुलबाई, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये बोलेच कोणाला? तीनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर रुपये. एकनाथ रुपये मान एक केदार मामा. तीनशे वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, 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 शे शेहेचाळीस, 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 सत्तेचाळीस, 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 सत्तेचाळीस रुपये बोलायचं कोणाला? सत्तेचाळीस रुपये नेनो वायरागर. अडीचशे, अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये एक हटकर मांडरे, पाचशे.
भैया सोने में
बारा रुपये किलो कारलं, तेरा रुपये किलो कारलं, चौदा रुपये किलो कारलं, पंधरा रुपये किलो कारलं, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, आठ रुपये किलो कारलं, एकोणीस रुपये किलो कारलं, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो कारलं, वीस रुपये किलो कारलं, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो कारलं, वीस रुपये, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो बोलायचं कोणाला? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो कारलं, वीस रुपये किलो बोलायचं सागर, वीस रुपये किलो, एकवीस दोघाचे, एकवीस, बावीस, बावीस रुपये इकडे झाले, बावीस रुपये ब्राह्मणाचे झाले, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो ब्राह्मणे मांडी एक, मुगड कोणाचं आहे? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपयाला मुगड, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपयाला मुगड, पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये दोघीचे, शंभर पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, पंधरा, वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये भराटे रुपये किलो चवळी, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये किलो चवळी, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये किलो एक जाधव मान झाले. एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, सव्वीस रुपये किलो. भेंड्या किती आहे का बारीक सांगा. सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये जरी मांडरे दोन्ही मांड रुपये किलो, सहा रुपये किलो बारीकचे, सहा रुपये, सात रुपये किलो सुमन वाघ मांड, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस रुपये, सदोतीस, सदो अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये एक भाऊमाळी मांड, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे रुपये शेकडा, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडे भेळा मोठा आहे, साडेचारशे रुपये शेकडा, साडेचारशे रुपये शेकडा, साडेपाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये भैया सोनं, भैया सोनं. दहा रुपये किलो, वीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये किलो गवार, सत्तावीस रुपये किलो गवार, अठ्ठावीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वे पंचेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, शे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये कोणाला मानायचे? पन्नास दोघं माना म्हणते.
एक्कावन्न करा, एक्कावन्न करा मांडा.
एकावन्न, एकावन्न, बावन्न, बावन्न रुपये नितीन पटरे किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो भेंडी, अकरा रुपये किलो भेंडी, बारा रुपये किलो भेंडी, तेरा रुपये किलो भेंडी, चौदा रुपये किलो भेंडी, चौदा, पंधरा, सोळा, सोळा रुपये किलो, सोळा माल चांगला आहे, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो मांडरी जरे, सत्तर रुपये किलो जरे किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो वाल, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो वाल, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये विरकर मांडी एक उक्त, तीस रुपये उक्त, चाळीस रुपये, पन्नास रुपये उक्त, पन्नास रुपये वांग उक्त, पंचावन्न रुपये, साठ रुपये मांडरे
तीस रुपयाला मांड.
दहा रुपये किलो, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो मिरची, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, जरे ए जरे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो मिरची, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये किलो. चले माल भारी. बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये किलो, तेहतीस, चौतीस रुपये किलो, चौतीस रुपये किलो, चौतीस रुपये किलो, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मांढरे काळे. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, पन्नास रुपये, एक्कावन्न, एक्कावन्न, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये मांढरे. जरे मांड एक्कावन्न रुपये किलो. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. आपली काय सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो फुलवर, सहा रुपये, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो फुलवर, सात रुपये, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो. उक्ती काढू रुपये, साठ रुपये उक्ती, साठ रुपये उक्ती बॅग, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये उक्ती, पासष्ट, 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 सत्तर रुपये करे. कोणाला मांडू? सत्तर, सत्तर नको मग मांडायचे पटकन सांगा. साठ, साठ रुपये. उके वेगळे, हे वेगळे. चला शंभर रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, साडेतीनशे बाहेर येत, साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे, पावणे चारशे, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, ती तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये. बोले तुला तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये. नाही, एकच द्यायचंय ना आपल्याला, एकच द्यायचंय. तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये हटकर मांडरे, तीनशे ऐंशी रुपये हटकर.
ती वांगे काय घेतले?
तीनशे रुपये, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, दोनशे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये जाऊन देऊ, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये राशी करवाई मांडरे. रुपये, साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये भराटी बाई मांडरे. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो जाऊन देऊ, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो नितीन पटरे मांडरे. कोणाला मांडू पटकन सांगा. चाळीस गडक गडक शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर दीडशे रुपये शेकडा. लय मोठा वेळ आहे.
पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये एकच वेळ आहे. साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडे वेळा किती हो याच्यात? पस्तीस पस्तीसशे फक्त. साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सव्वा सहाशे, सव्वा सहा, सव्वा सहा, सव्वा सव्वा सहाशे, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे, पावणे पावणे सातशे, पावणे सातशे, पावणे सातशे रुपये, पावणे सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे. तुम्हाला बोलायचं का? सातशे रुपये, पाच रुपये, सातशे पाच रुपये, सातशे हा दहा रुपये, पंधरा रुपये, सातशे पंधरा रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये शेकडा, आठशे रुपये शेकडा, आठशे रुपये शेकडा, आठशे रुपये, आठशे रुपये जाऊन देऊ.
मी त्याची भाजीची भाऊ बेळामध्ये मी आलं बारीक असन त्याच्यामुळे मी शंभर ठेवले.
आठशे रुपये इकडे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये सगळ्यांनी धरलेले आहेत, मी काहीच करणार नाही. आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये.
काय धरले ते पीठ बोलत आहेत का?
एक भाऊमाळी मांड इथं, एक भाऊमाळी मांड, एक जाधव मांड, एक राठोडबाई मांड. हा? वीस रुपये, तीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, तीनशे वीस, पंचवीस, तीनशे पंचवीस बाहेर गेले, तीनशे पंचवीस, तीस, पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, तीनशे चाळीस, पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, पंचावन्न, तीनशे पाच, साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ रुपये जाऊ देऊ.
मांडा सव्वाशेला, मांडा दोनशेला. मी आलं दीडशे रुपये भेट. आई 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 गिराक आई. मला पंचावन्न मांडा.
तीनशे नाही, तो त्यांनी एक घेतला, तो एक भेटत.
एकच द्या मला. पासष्ट करा.
पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट. सागरला एक मांड, एक प्रदीपला मांड, एक प्रदीप चौरे, एक वरला सागर. वांग टमाटा घे, रुपये, साठ रुपये कॅरेट, सत्तर रुपये, ऐंशी रुपये टमाटा, शंभर रुपये टमाटा, एकशे दहा रुपये टमाटा, एकशे वीस रुपये टमाटा, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, दो दोनशे रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये मांडरे. अरे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, शे पन्नास रुपये, पन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन रुपये, छप्पन रुपये, हा सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये कैलास चौरेकर रे. एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये मांडरे. प्रदीप एक्कर, राजशंकर बाई एक, अठरा, एकोणीस, वीस, वीस रुपये किलो भेंडी, वीस, वीस रुपये बोलायचं कोणाला? वीस रुपये, वीस रुपये दत्तू फोन मांडे. चक्को सहा घे, पंधरा रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये किलो चक्को, आठ रुपये किलो माल पिकलेला आहे तो, आठ रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, वीस रुपये किलो, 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 हे घ्यायचा का?
घ्यायचं तुला?
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
घरी न्यायचे खायला ते.
ने ना, मी काय म्हणत नाही, बीट टाकलं तर. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मांडरे. राठोड बाई दोन, शेंडगे बाई दोन मान. सहा रुपये किलो डांगर, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. इंग्लिश घेणार नाही. दहा रुपये किलो, दहा, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो डांगर, बारा रुपये किलो याच्यात ठेव. बारा रुपये किलो दुसऱ्याचे, बारा रुपये किलो डांगर, बारा रुपये किलो दुसऱ्याचे, बारा रुपये किलो. अहो दुसऱ्याचं बेटी बारा रुपये किलो, साडेबारा, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो.
अय अरे शिमला घे ना.
इंग्लिश नाही घेतली नाही, एक नाही मांडी. तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, साडे तेरा, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये मांडरी. दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे रुपये उक्ती, उक्ती, दहा, वीस, तीस, तीस झाले, पस्तीस, तीनशे पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, पन्नास, साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तिचा वेगळा साठ, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये मान.
माड अडीचशेला. सत्तर कर, तीनशे कर. काय कमी पडले राव, कमी. चाळीस कर. साडेतीनशे. चाळीस कमी पडले.
एक उरमोडे मान तीनशे साठ, एक सागर मान तीनशे साठ रुपये, फुलमाळी मान तीन दीडशे रुपये शेकडा, दीडशे, दोनशे, दोनशे रुपये शेकडा, दोनशे, दोनशे रुपये, दोन रुपये वेळा, दोनशे रुपये शेकडा, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये.
झालं का समाधान?
तुला बोलायचं का? दोन रुपये वेळा, दोनशे, दोनशे, दोनशे. नाही चालत, याला तिकडे लाव. रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, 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 एकोणचाळीस. माल चांगला आहे नाही का? बरं, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस, गवार गवार, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये, एकतीस रुपये. बोलायचं नको. भेंडी तेवीस, तेवीस, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो. बोलायचं तेवीस इकडे आहेत.
निवडलाय तेवीस आहे.
तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो मांडरी. नाव सांग. गाडवे मान म्हणते नावच येईना तोंडात लवकर. खरबूज, खरबूज, चला खरबूज, खरबूज. पस्तीस रुपये लागले तर पस्तीस ज्याला लागेल त्यांनी घेऊन जा. चला खरबूज, खरबूज. पाच रुपये किलो, सहा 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 रुपये किलो खरबूज, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये. गडाक हे गडाक खरबूज, खरबूज हे डिके ए ठीक आहे, सहा रुपये किलो, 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 सहा रुपये जाऊ देऊ, सहा रुपये नाही तुमचे नाही, सहा सहा नाही, सहा रुपये किलो, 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 सहा रुपये किलो.
रंगीत म्हणून मांडा. नाही माहिती.
गडाक बोलायचं तुला. सहा रुपये किलो असल्यावर त्यांच्या वावरात. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. केदार मांढरे चार पण आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो कैरी, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, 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 चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये दोघाचे, पंधरा रुपये, पंधरा रुपये, सो सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो कैरी, सोळा रुपये किलो, सोळा मांढरे या गडाक मांड
रुपये किलो, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये किलो, पाच, सहा रुपये सहा रुपये किलो. बोलायचं, रक्त नाही प्यायचं.
तू पाच रुपये म्हणला आद्या.
मी म्हणलो होतो ते देत नाही शेतकरी.
कोणाचे?
कोणाचे का असं सहा रुपये किलो, सहा रुपये जाधव.
सव्वीस किलो काटा सोड ना. काय जीव घेतो आमचा डॉक्टर. इथं रक्त नाही राहिलं, काल दवाखान्यात गेलतो.
मांड. बाबासाहेब विदाटे एक मांड, उदागे तीन मांड,
मला दोन माणसं.
एकशे ऐंशी उदागे तीन मांड.